Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश विषयात एक महत्त्वाचा टॉपिक असतो clause, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना clause हा टॉपिक खूप अवघड वाटतो. तुम्ही जर ह्या लेक्चर सिरीजमधला फोर्थ चॅप्टर बघितला असेल तर तुम्हाला क्लॉजेस मी सोप्या पद्धतीने करून सांगितले. आता हा जो फिफ्थ चॅप्टर आहे यात आपण एक प्रकार बघितला, तो म्हणजे एकच कंजंक्शन आहे पण ते वेगवेगळ्या पद्धतीने वापरून आपण सबऑर्डिनेट क्लॉजेसचे वेगवेगळे टाईप्स बघू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल व्हाय हे कंजंक्शन आहे, ते आपण noun clause, Adjective clause आणि adverb clause अशा तिन्ही सबऑर्डिनेट क्लॉजेसमध्ये वापरतो. हा जर तुमचा अभ्यास व्यवस्थित झाला असेल तर आजचं जे आपलं लेक्चर आहे हे तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे, कारण सबटाईप्ससुद्धा आता आपल्याला ओळखता आले पाहिजेत. तुम्हाला लक्षात आलं तर आपण हळूहळू आता प्रोग्रेस करत आहोत. जे बेसिक आहे ते आता आपण शिकलेलो आहोत आणि अगदी डिटेलमध्ये जाण्यासाठी आजचं हे प्रॅक्टिस सेशन तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या परीक्षांमध्ये आपल्याला सबटाईपसुद्धा विचारलेले दिसतात. म्हणजे जर तुम्ही एम पी एस सी राज्यसेवा किंवा कंबाईनचे पेपर बघितलेत तर तुम्हाला क्लॉजेसचे प्रकार विचारलेले दिसतात. त्यामुळे हे प्रश्न इग्नोर करून जमणार नाही. सगळ्या गोष्टींचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आजच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये फार डिस्कशन नसेल, मात्र जिथे गरजेचं आहे तिथे आपण थोडक्यात रूल रिवाईज करूयात किंवा मग आपण कोणतं इथे फंक्शन आहे त्याबद्दल थोडक्यात डिस्कशन करूयात. आणि आपण आधीच्या प्रॅक्टिस सेशन्समध्ये जसं करत आहोत त्याच पद्धतीने तुम्ही आन्सर गेस करण्याचा प्रयत्न करा. तुमचा स्कोअर किती येतो ते बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोअर सांगायला विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजचं आपलं जे प्रॅक्टिस सेशन आहे हे आपण noun clause वरती बघणार आहे. ही जी वर्कबुक एक्सरसाइज ए दिलेली आहे यात आपल्याला एकूण दहा प्रश्न विचारलेले आहेत noun clause बद्दल. यात आपल्याला काय करायचं आहे तर याचं फंक्शन काय आहे, म्हणजेच याचे सबटाईप काय आहेत हे ओळखायचे आहेत. आपण अगदी थोडक्यात रिवाईज करूयात. पाच सबटाईप आपण बघितले होते noun clause चे, बरोबर. यात पहिला प्रकार होता तो म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब, म्हणजे व्हर्बच्या ऑब्जेक्टसारखं ते कार्य करत आहे. त्यानंतर सब्जेक्ट ऑफ व्हर्ब, म्हणजे आपण जे काही वाक्य बनवत आहोत सबऑर्डिनेट clause मध्ये ते वाक्यामध्ये सब्जेक्टसारखं कार्य करतं. त्यानंतर कॉम्प्लिमेंट ऑफ व्हर्ब असं एक फंक्शन बघितलं होतं आपण, कॉम्प्लिमेंट ऑफ व्हर्ब. आणि त्यानंतर ॲपॉझिशन, म्हणजेच काय तर सेम त्याचा विस्तारच पुढे आहे किंवा त्या योग्यतेचं एखादं विधान आपण बनवलेलं असतं. इथे ॲपोजिशन आहे, अपोजिशन नाही. ओके. आणि फिफ्थ फंक्शन जे आहे हे सुद्धा ऑब्जेक्टसारखंच कार्य करतं, पण ते कशाचं ऑब्जेक्ट असू शकतं, एकतर प्रिपोजिशनचं किंवा मग इन्फिनिटिव्हचं. इन्फिनिटिव्ह म्हणजे काय, टू प्लस व्ही वन. व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरत असताना त्याच्या आधी टू हे प्रिपोजिशन आपण वापरतो, किंवा मग पार्टिसिपलचं ऑब्जेक्ट. अशा पद्धतीने आपण जे काही फंक्शन्स असतात noun clause चे ते सगळे डिस्कस केलेले होते. तुम्हाला या सगळ्याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन जर पाहिजे असेल, व्यवस्थित अभ्यास करायचा असेल noun clause बद्दल, तर त्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते. एकदा ते लेक्चर बघा, तुमच्या noun clause बद्दलच्या सगळ्या शंका दूर होतील. noun clause असतो कसा, तर कसं आयडेंटिफाय करायचं, त्याचं फंक्शन कसं आयडेंटिफाय करायचं, या सगळ्याबद्दल सगळे रूल्स आपण डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहेत. आज आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. दहापैकी तुमचा स्कोअर किती येतो हे सुद्धा तुम्ही गेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या अभ्यासाची लेवल किती वाढवावी लागेल ते लक्षात येईल. डायरेक्शन्स काय आहेत आजच्या एक्झरसाइजसाठी? Find out the noun clause, म्हणजे आपल्याला noun clause शोधायचा आहे. इथे कुठेही एरर आहे का हे आपल्याला विचारलेलं नाही, फक्त noun clause आहे तो आपल्याला शोधायचा आहे आणि आपल्याला त्याचं फंक्शन काय आहे ते विचारलेलं आहे. म्हणजे आता आपण जे पाच प्रकार बघितले त्यातलं कुठल्या फंक्शनचा, कुठल्या सबटाईप्सचा तो noun clause आहे तेवढं आपल्याला बघायचं आहे. आणि इथे खूप इंटरेस्टिंग नोट दिलेली आहे त्यांनी, translate them in your mother language as well. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण काहीतरी ट्रिक्स बनवूयात, म्हणजे समजा व्हॉटेवर हे कंजंक्शन वापरलं तर ते noun clause चं वाक्य असेल, असं जर तुम्ही काही ट्रिक्स बनवायला गेलात तर ते तुमचं चुकू शकतो, कारण व्हॉटेवर हे कंजंक्शन आपण adverb clause मध्ये सुद्धा वापरतो. त्यामुळे अशा ट्रिक्स बनवण्यापेक्षा इथे एक इतकी महत्त्वाची नोट दिलेली आहे ती लक्षात घ्या. जे काही आपण सेंटेन्सेस बघतो ते तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये समजले पाहिजेत. याचाच अर्थ काय, तर आपल्याला जे मिनिंग आहे ते सुद्धा खूप मॅटर करतं कुठलाही clause आयडेंटिफाय करण्यासाठी. त्यामुळे मी नेहमी जे सांगत असते की तुम्ही अर्थ काय आहे वाक्याचा हे सुद्धा गेस करण्याचा प्रयत्न करा, ते इथे तुम्हाला क्लिअरली मेन्शन केलेलं दिसत आहे. आता यामध्ये कुठलाही एरर नाही आहे, आपल्याला फक्त फंक्शन कोणतं ते बघायचं आहे. फर्स्ट क्वेश्चन बघूयात. I say that she is intelligent. I say हे आपलं प्रिन्सिपल clause आहे आणि दॅटपासून पुढे जे वाक्य आहे ते काय आहे, सबऑर्डिनेट clause. हा जो सबऑर्डिनेट clause आहे हा noun clause आहे, पण याचं फंक्शन काय आहे तर तो इथे से या व्हर्बचं ऑब्जेक्ट म्हणून कार्य करत आहे. आपण याआधी पण डिस्कशन केलेलं आहे की जर आपण वाक्याला काय ने प्रश्न विचारला तर आपल्याला काय मिळतं, ऑब्जेक्ट. मग आता या ठिकाणी आय से, मी म्हणते, पण मी काय म्हणते तर ती इंटेलिजंट आहे असं म्हणते, असा या वाक्याचा अर्थ आहे. मग इथे आपण से या व्हर्बला काय ने प्रश्न विचारल्यामुळे आपल्याला ऑब्जेक्ट मिळत आहे, त्यामुळे फर्स्ट क्वेश्चनचं जे काही आन्सर असेल ते काय असणार आहे, इथे जो noun clause आहे हा ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब सारखं काम करत आहे किंवा कार्य करत आहे. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I can not say if she will go. मी सांगू शकत नाही की ती जाईल का. मग या ठिकाणी आपण इथे सुद्धा से या व्हर्बबद्दलच ऑब्जेक्ट सारखं कार्य करणारा noun clause बनवलेला आहे. या ठिकाणी सुद्धा हा काय कार्य करत आहे, ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब.
Next question, I did not know whether she would go. आता इथे एक रूल आहे आपला टेन्सबद्दलचा, तो खूप महत्त्वाचा लक्षात येतोय का बघा. इथे आपण सिम्पल पास्टमधली रचना बनवलेली आहे आणि जर आपला प्रिन्सिपल clause पास्ट टेन्समध्ये असेल तर आपण जो पुढे सबऑर्डिनेट clause बनवलेला असतो तो सुद्धा पास्टमध्येच पाहिजे, बरोबर. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर आपण वूड वापरलेला आहे वाक्यामध्ये. सो हे रूल्स असतात, असे रिवाईज करायचे. बेसिकली आपण प्रॅक्टिस सेशनमध्ये जे काही अभ्यासत आहोत, म्हणजे आपली जी मेथड असते ती तुम्ही तुमच्या अभ्यासात जर आणली तर तुम्हाला इंग्लिश विषयाची भीती वाटणं कमी होईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं असतं की माझं इंग्लिश खूप खराब आहे, मला बऱ्याच गोष्टी समजत नाहीत, त्यासाठी काय करू? तर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करायला शिका. जिथे आठवतात तिथे सगळे रूल व्यवस्थित वारंवार बघा, रिवाईज करा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी पक्क्या होऊन जातील. ओके, आता या ठिकाणी आपण रूल काय आहे तो रिवाईज केला. या वाक्यात देखील आपला हा जो सबऑर्डिनेट clause आहे हा या व्हर्बचा ऑब्जेक्टसारखंच कार्य करत आहे. या वाक्याचा मराठीत अर्थ काय आहे? मला माहिती नव्हतं की ती जाणार आहे का नाही, बरोबर. म्हणजे या ठिकाणी मला माहिती नव्हतं, पण मला काय माहिती नव्हतं, तर इथे देखील तुम्ही काय नी प्रश्न विचारल्यामुळे ऑब्जेक्टच मिळत आहे. हे सुद्धा फंक्शन काय आहे? Object of verb. आपल्याला फक्त फंक्शन काय आहे म्हणजेच थोडक्यात सबटाईप काय आहे एवढंच ओळखायचं आहे. आता फोर्थ क्वेश्चन बघूयात. It is certain that she will marry him. आता या वाक्यामध्ये बघा तुम्ही काय सांगतोय आपण, की मला ही खात्री आहे की ती त्याच्याशी लग्न करेल. मग इथे खात्री कशाची आहे हे आपण सांगतोय, बरोबर. मग इथे खात्री या शब्दासाठी आपण पुढे हे सबऑर्डिनेट clause बनवलेलं आहे. खात्री म्हणजेच लग्न करण्याची खात्री, त्यामुळे हे काय आहे? अपोजिशन. ओके, आपण अपोजिशन कधी वापरत असतो? ज्यावेळेस आपण प्रिन्सिपल clause मध्ये जे वाक्य सांगितलेलं आहे त्याच्याबद्दलच त्या योग्यतेचंच पुढे विधान करत आहोत, म्हणजे थोडक्यात आपण त्या स्टेटमेंटचा पुढे विस्तार केलेला असेल. ठीक आहे, म्हणजे त्याबद्दलच अधिक माहिती आपण पुढे सांगितलेली असते, त्यामुळे याला आपण कुठलं फंक्शन म्हणतो? अपोजिशन. ओके, म्हणजे इथे काय म्हणत आहे आपण, मला खात्री आहे की ती त्याच्याशी लग्न करेल. मग इथे आपण कशाची खात्री वाटतेय याबद्दलच पुढे सविस्तर सांगितलेलं आहे, म्हणून हे फंक्शन आहे अपोजिशन. ओके, व्यवस्थित लक्षात घ्या कशा पद्धतीने आपण याचं सबटाईप गेस केलेलं आहे ते. आता फिफ्थ क्वेश्चन बघूयात. I do not know what she is doing these days. इथे काय म्हणत आहे आपण की मला नाही माहिती की ती सध्या काय करते. मग या ठिकाणी आपण इथे सुद्धा जर कायने प्रश्न विचारला, तुला काय माहिती नाही असा जर आपण प्रश्न विचारला तर त्याचा आन्सर आपल्याला पुढे मिळत आहे, म्हणून नो या व्हर्बचं ऑब्जेक्ट सारखं कार्य करणारं हे पुढचं वाक्य आहे. हा सबऑर्डिनेट clause इथे ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब सारखं कार्य करत आहे. Six sentence, I shall not do what you want me to do.
मी ते नाही केलं पाहिजे. पण मी काय नाही केलं पाहिजे? जे तू मला करायला सांगत आहे ते. इथे देखील हे जे आपण सबऑर्डिनेट क्लॉजमधलं वाक्य बनवलेलं आहे, हा जो noun clause आहे हा आपल्याला या ऑब्जेक्टसारखं कार्य करताना दिसत आहे. डू या व्हर्बसाठी ऑब्जेक्टचं कार्य करत आहे. सो ऑब्जेक्ट ऑफ व्हर्ब असंच फंक्शन आहे इथे देखील. Seventh question, what she says is not correct. आता आपण व्हॉट हे कंजंक्शन वापरून noun clause बनवलेला आहे. noun clause आपण वाक्याच्या सुरुवातीला वापरलेला आहे, बरोबर? आणि या वाक्याचा अर्थ काय आहे की तो जे म्हणत आहे ते काही बरोबर नाही. आणि आपण एक हिंट बघितली होती किंवा तुम्ही थोडक्यात रूल म्हणू शकता की जर आपण इट हे सबऑर्डिनेट क्लॉजच्या जागी वापरून बघितलं आणि पुढे जर ते वाक्य अर्थपूर्ण राहत असेल तर तिथे हा जो noun clause आहे हा सब्जेक्टसारखं कार्य करत आहे असं आपण सांगू शकतो. आपण जर म्हटलं it is not correct तर वाक्य बरोबर होत आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी हे जे आपण क्लॉजमधलं सेंटेन्स बनवलेलं आहे what he says, हे इथे सब्जेक्ट ऑफ व्हर्ब is असं कार्य करत आहे. ठीक आहे, म्हणजे इज हे व्हर्ब आहे या वाक्यातलं, त्याचं सब्जेक्ट म्हणून या ठिकाणी हा noun clause फंक्शन करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I was pleased by what she did for us. इथे आपण बघितलेलं आहे की noun clause च्या आधी एक प्रिपोजिशन वापरलेलं आहे आणि त्यामुळे हा जो noun clause आहे हा ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन सारखं कार्य करतो. ओके, कुठल्याही noun clause च्या सुरुवातीला जर प्रिपोजिशन आलं असेल तर तिथे आपण ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन म्हणू शकतो, त्याचं फंक्शन आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, she never believed in his statement that he would get her a job. तिने त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही, पण त्याचं जे बोलणं होतं ते नेमकं काय होतं, तर तो तिला जॉब मिळवून देईल. म्हणजे त्याचं जे वाक्य आहे त्या वाक्याबद्दलच अधिक माहिती पुढे दिलेली आहे, म्हणून हे सुद्धा काय आहे, ॲपोजिशन. मग अशी आपण जे सर्टनचं एक्झाम्पल बघितलं त्या पद्धतीने हे सुद्धा वाक्य लक्षात घ्या. हे छान एक्झाम्पल आहे लक्षात ठेवण्यासाठी, तुम्हाला ॲपोजिशन नक्की कसं फंक्शन करतं हे लक्षात येण्यासाठी. म्हणजे या वाक्यामध्ये त्याचं विधान, ते त्याचं विधान काय होतं हे पुढे सांगत आहोत सबऑर्डिनेट clause बनवून, हा noun clause बनवून, त्यामुळे हा आहे ॲपोजिशनचा प्रकार. ठीक आहे, आता हे शेवटचं एक्झाम्पल आहे आजच्या लेक्चरमधलं. Everybody was pleased to note that she looked cheerful at the party. या ठिकाणी सबऑर्डिनेट clause आपण जिथे चालू केलेला आहे, noun clause जिथे आपला सुरू होतो दॅट हे कंजंक्शन वापरून, त्याच्या आधी आपण एक इन्फिनिटिव्ह वापरलेला आहे. त्यामुळे हा जो सबटाईप आहे किंवा हा जो फंक्शन आहे इथल्या noun clause चा तो काय असेल, ऑब्जेक्ट ऑफ the infinitive. आता इन्फिनिटिव्ह म्हणजे काय, टू प्लस व्ही वन आपण वाक्यात वापरलेलं असतं, ह्याला आपण इन्फिनिटिव्ह व्हर्ब म्हणतो आणि इथे हा त्या इन्फिनिटिव्ह व्हर्बचा ऑब्जेक्टसारखं कार्य करत आहे. ओके.
आजचं आपलं प्रॅक्टिस सेशन इझी होतं. noun clause चे आपण जे काही सबटाईप्स किंवा फंक्शन्स आहेत त्याबद्दल डिस्कशन केलं. सेम त्याच पद्धतीने आता आपण उद्या ॲडजेक्टिव्ह क्लॉजेसबद्दलचं लेक्चर घेऊयात. आणखीन एक प्रॅक्टिस सेशन असेल उद्या. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.